पटापट जेवण करायला. <laughs> बस बस, या या जेवायला या. वांग्याची भाजी घ्या, पोळी घ्या ना.
हम्म, जास्त नको देऊ.
थोडीशी
मॅडम हो या जेवायला.
या जेवायला घ्या ना थोडी.
बस.
काही नाही, जेवायला या म्हटलं. कोणी आलं तर सांग जा, आताच जेवायला गेला म्हणा. काय सांगते काय माहिती. हम्म, मसाले. चला या जेवण करायला पटापट. या जेवण करायला या. आजची भाजी वेगळी आहे, वेगळी म्हणजे वांग्याचीच आहे. आलू खूप छान कापले बघा दीदीने. लाईक करा लाईव्हला आल्यावर, आणि सर्वांचे धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. कमेंट करा कोण कोण आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा प्लीज.
हॅलो, हा कोण बोलत आहे?
संतोष कदम, हाय ताई. हां हाय दादा, संतोष भाऊ, कसे आहात तुम्ही?
मॅम, लंच टाईम आहे, थोड्या वेळाने कॉल करते.
या जेवायला. आलू वांग्याची भाजी आणली मी आणि मॅडमनी पनीर बिर्याणी आणली. या तर मग जेवायला आमच्यासोबत. म्हणजे कसं ना, आम्ही एकटं एकटं जेवतो दोघी पण, दोघी एकटं एकटं जेवतो आम्ही, तर त्यामुळे <laughs> आम्हाला पण काय म्हणतात त्याला, कंपनी मिळेल, कंपनी छोटीशी कंपनी मिळेल आम्हाला पण.
कंपनी.
या जेवायला. अनिकेत खा, हां खातच आहे ना मग, हे काय का खा तर मग या तुम्ही पण खायसाठी. आधी लाईक करा आणि नवीन असला चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओज बघा आमचे. आणि तुम्ही कोण्या गावचे बोलत आहे ते गावचं नाव सांगा. संतोष भाऊ, अनिकेत भाऊ, गावचं नाव सांगा प्लीज. तुमच्या गावचं नाव ऐकल्यानं ना जेवणाची मज्जा येणार. कदाचित ओळखीचं गाव निघू शकते, कदाचित त्या गावाला आमचे नातलग असू शकतात, मी त्यांचं नाव तुम्हाला सांगू शकते, म्हणून म्हटलं गावचं नाव सांगा.
आमटी असेल तर येतो बा. आमटी कशाची आमटी पण? कैरीची आमटी तर आता नसते, कारण की आता हिवाळा आहे. आमटी कशाची पाहिजे सांगा. आमटी कशाची असते मॅडम?
आमची तशीच आमटी बनवतात पुरणाच्या पोळीसोबत खायला.
अच्छा, चिंचेची का?
नाही नाही,
मग गुळाची?
मसाल्याची आमटी असते.
मसाल्याची आमटी आहे का?
हो,
अच्छा, तर मग आपण ते आता
पुरणाची जी डाळ असते ना, त्याच्या वाटणाची.
हां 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 हो त्याची. अच्छा अच्छा हां. तर तुरीच्या शेंगांची, अच्छा तुरीच्या शेंगांची आमटी पाहिजे का? तर आपण ते पुढच्या आठवड्यात करू. आता मी दोन दिवस आधीच केली होती आणि लगेच दोन दोन दिवसांनी केलं तर मग मुलं खात नाही, त्यामुळे आता दोन दिवसानंतर करणार. तर नक्की लाईव्ह घेणार आणि तुम्हा तुम्ही न मात्र नक्की ये जा आमटी खायसाठी. आज तर आलू वांग्याची भाजी आहे आणि मॅडमने पनीर बिर्याणी आणलेली आहे. गावचं नाव सांगा आधी. संतोष भाऊ कोण्या गावचे आहेत? नांदेड. अरे वा, छान दादा, नांदेडहून बोलत आहे. अच्छा, मग शेंगा वाढतात. हो ना, बरोबर आहे. तुरीच्या शेंगा वाढतात, आता ऊन तपत आहे खूप, बरोबर आहे. नाही आता आम्ही तर विकतच घेतो दादा, कारण की आम्हाला तर कोणी आणून द्यायला नाही आहे. आता आम्ही राहतो अकोल्यामध्ये आणि खेड्यावरच्या शेतात त्या शेंगा कोण आणणार? आम्हाला विकत घ्यावं लागतील मार्केटमधल्या, आणि तेव्हा ते शेंगांची आमटी करावी लागेल तुरीच्या दाण्याची. तर अनिकेत भाऊ, तुमच्या गावचं नाव सांगा प्लीज. प्लीज गावचं नाव सांगा आणि सर्वजण लाईव्हला या, सर्वजण कमेंट करा प्लीज. मसाले वांग्याची भाजी पोळी घ्या ना ते. प्लीज कमेंट करा पटापट. अनिकेत भाऊ कमेंट करा, संतोष भाऊ कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज रात्री साडेनऊला पण लाईव्ह या. प्लीज पटापट कमेंट करा.
Akash Das, hi hi hello, कशा आहात आकाश भाऊ? कोण्या गावावरून बोलत आहे तुम्ही? तुमचं गाव कोणचं आहे? गावचं नाव सांगा प्लीज. आकाश दादा, गावचं नाव सांगा प्लीज. कमेंट करा पटापट, कारण की नजर कमजोर आहे माझी, डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे बारीक दिसत नाही बराबर. पटापट कमेंट केली ना की लगेच कमेंट वरती वरती जाते, मग माहीत पडते. भाई तुम बहुत बहुत क्यूट है. अरे वाह, क्यूट है हम, धन्यवाद, शुक्रिया. वो तो मतलब क्या बोलते हैं उसको, आपने आपके देखने का तरीका है कि हम आपको अच्छे लग रहे और क्यूट लग रहे भैया. फिर भी आपका शुक्रिया, धन्यवाद. और शाम को साढ़े नौ बजे. इथलं नका देऊ, खूप सारं झालं हे.
घ्या. हम्म काय नाही होत, घ्या.
हम्म
पोळी जाऊ द्या.
पोळी घ्या वाटली मग वांग्याची भाजीसोबत घ्या थोडीशी.
नाही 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 घ्या ना, खाते.
हां, तर आज संध्याकाळी रात्री नऊ वाजता साडेनऊला नक्की या जेवण करायला माझ्यासोबत लाईव्हवरती. कोणी आहे का नांदेडमध्ये? हो आहे ना, का बरं नाही?
काय?
नांदेडमध्ये कोण आहे म्हणतात तुमचं?
आमच्या क्लासची मेन शाखाच नांदेडला आहे.
हां सांगा. ऐकलं का मॅडम काय म्हणताय? आम्ही जिथं जॉब करतो ना, हां thanks. हां, आम्ही जिथं जॉब करतो ना दादा, तर ती शाखा तिथं नांदेडमध्ये पण आहे. सर्वात आधीची पहिली बॅच है ना, लातूरला पहिली बॅच आहे आणि नांदेडला सेकंड बॅच आहे.
नाही, लातूर.
आणि आम्ही कुठं काम करतो आणि कोणची बॅच आहे ते बघण्यासाठी तुम्हाला ब्लॉगमध्ये जावं लागेल. हां आकाश दादा कमेंट करा प्लीज, पटापट कमेंट करा. आमचे शॉर्ट व्हिडिओज आहेत, ब्लॉग आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला जावं लागेल, म्हणजे आम्ही कुठं जॉब करतो ते कळेल. आणि नांदेड आणि लातूरला आमची शाखा कोणची आहे, आमच्या कोचिंग क्लासची बॅच आहे तिथं, त्याचं नाव पण तुम्हाला कळेल. आणि नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा आधी. तुमचं सर्वांचं जेवण झालं का?
तुमचं सर्वांचं जेवण झालं का दादा? कारण की आम्हाला जेवण करायला अर्धा तास मिळतो. त्या अर्ध्या तासामध्ये जेवण करता करता मी लाईव्ह घेत आहे. काय करणार, वेळ मिळत नाही. सकाळी नऊ वाजतापासून संध्याकाळच्या साडेसात आठ वाजेपर्यंत ड्युटीवर राहावं लागते आम्हाला. अच्छा, मेरी उमर ट्वेंटी वन. मग लहान आहे दादा तू, माझ्या मुलासारखाच आहे ट्वेंटी वन म्हटल्यावर, कारण की ट्वेंटी वनच्या आमच्या मॅडमसुद्धा आहेत. होगा इसलिए बोला. हाँ हाँ, कोई होगा तो इसलिए बोला आपने. <laughs> प्लीज या जेवण करायला सर्वजण. आणि रोज रात्री साडेनऊला लाईव्हला या. आकाश भाऊ, वन स्माईल स्माईल प्लीज. <laughs> अभिजी, हा काय कमेंट वाचा बरं.
कोणतं ते?
One smile smile please भाभी जी.
One smile smile please भाभीजी.
<laughs> हाँ, मेरी स्माइल इतनी कुछ खास नहीं है, पूरे दांत दिखते हैं बड़े बड़े, वो भी ऐसे चौक की तरह, जो ब्लैक बोर्ड पर चौक रहते हैं ना बड़े वाले सफेद कलर के. <laughs> है ना.
हम्म.
<laughs>
असं कोणी म्हटलं का तुम्हाला?
किसी ने कहा नहीं, मगर मैं खुद बोल रही हूँ, क्योंकि मेरी स्माइल मुझे खुद पसंद नहीं है, मगर फिर भी मैं हंसती हूँ, क्योंकि चलो हमको दे, हमें देख के किसी को हंसी तो आती है ना, इसीलिए किसी को हंसाने के काम हम आते हैं, इसमें बहुत बड़ी खुशी की बात रहती है. हो तो बहुत, हाँ तो बहुत अच्छा लगते हैं. हम्म मेरे लिए हंसो. <laughs> भैया फिर पूरा टाइम हंसने में चला जाएगा, इसलिए बात करने दीजिए, प्लीज़ कमेंट कीजिए. और आपके गाव का नाम आपने बताया क्या? तुमच्या गावचं नाव तुम्ही सांगितलं का? मी विसरली. आणि घरी कोण कोण आहे? प्लीज घरी कोण कोण आहे सांगा. वैशाली ताई, हाय ताई. वैशाली ताई कशा आहात? या जेवण करायला. वैशाली ताई या जेवण करायला. आणि धन्यवाद ताई तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. आसाम से बोल रहा म्हणतात.
बापरे.
बापरे, आसाम से बोल रहे हैं आप? भैया बहुत दूर से बोल रहे हैं. प्लीज़ अगर आप महाराष्ट्र में आएंगे इधर अकोला में तो आसाम से हमारे लिए चाय लाना, क्योंकि यहाँ पर मैं कोचिंग क्लास में चाय बनाने का ही काम करती हूँ. तो हमें आपकी चाय बहुत पसंद आएंगी हमारे पूरे स्टाफ को. तो प्लीज़ अकोला में आएंगे तो हमें कमेंट कीजिए और हमारे लिए प्लीज़ आसाम से चाय लाइएगा, है ना? प्लीज़ कमेंट करा पटापट. अभी यूपी अभी काय मॅडम कमेंट वाचाव. अभी यूपी का से बात करती हो?
भाभी भाभी आप कहाँ से बात करती हो? महाराष्ट्र.
हम महाराष्ट्र से, हम महाराष्ट्र से बात कर रहे हैं भैया, हम महाराष्ट्र से बात कर रहे हैं. आता वैशाली वहिनीची कमेंट वाचू आपण. मुझे जे आ, <laughs> माझे जेवण चालू आहे. अच्छा हो का, या मग जेवायला. कशाची भाजी आहे वैशाली ताई? कशाची भाजी आहे? या जेवायला. महाराष्ट्र अकोला से बात कर रहे हैं हम. हम्म, भाभी जी यूपी को एक बात बोलो, काय मला काही समजून नाही राहिलं. प्लीज भैया, आप हिंदी में लिखोगे क्या? सॉरी, इंग्लिश थोड़ी कच्ची है, थोड़ी मतलब बहुत ज़्यादा कच्ची है, पकी नहीं बराबर, इसीलिए बोल रही कि आप अ, हिंदी में बात करोगे क्या, मुझे समझ में भी आएगी. इंग्लिश मेरी बहुत कच्ची है, क्योंकि स्कूल हमने टेंथ क्लास के बाद छोड़ दी, इसलिए वो पकी ही नहीं, कच्ची रह गई. हाँ, सॉरी, क्योंकि हम गांव के रहने वाले हैं और पहले ऐसे मतलब अभी भी बच्चों को टेंथ क्लास के बाद पढ़ाते नहीं गांव में, कुछ भी नहीं, घर के काम करने को बोलते, इसलिए हमें भी टेंथ क्लास के बाद स्कूल में भेजा ही नहीं, इसलिए हमारी इंग्लिश कच्ची रह गई. प्लीज कमेंट करा सर्वजण पटापट. हा, हे सॉन्ग केलं मी एक आता नाही ते हमारी शादी में <laughs> कॉमेडीमध्ये. प्लीज सर्वजण लाईक करा आणि कमेंट करा. अभी क्या आप शादीशुदा हो? हाँ, फिर शादीशुदा है भैया हम. ये आपकी उम्र की बेटी है मेरी, इक्कीस साल की, इक्कीस साल की बेटी है मेरी, आपकी उम्र की. ग्रेजुएशन कर रही है. बेटा है, अठारह साल का बेटा है, इक्कीस साल की बेटी है. इसलिए तो कहा कि आप मेरे बेटे के उम्र के हो. हम्म
व्हिडिओ.
पडते ना तू? हम्म. सांगा. मैं मैं तो सिंगल हूँ. अच्छा, कोई बात नहीं भैया, आपके लिए लड़की ढूंढेंगे हम, मेरे लिए भाभी ढूंढेंगे.
हॅलो. हा, बोल. क्लासला.
मैं अपने भैया के लिए भाभी ढूंढूंगी.
हा.
आपका बायोडाटा बता दीजिए.
ये ना मग जायला सळू राहिले का?
आता येत स्वतः आता येईल की संध्याकाळी भेटतो.
हा वैशाली ताई कमेंट करा. आणि वैशाली ताई कधी येतात दिवाळीला? दिवाळी होऊन गेली, ती संक्रांत आली.
ठीक आहे, चालेल मग संध्याकाळी भेट.
आम्ही सर्वजण वाट बघत आहोत. मुलं म्हणत आहे वैशाली आत्याबाई अजून नाही आल्या.
हॅलो, नाही नाही.
वैशाली ताई कमेंट करा, कधी येणार तुम्ही दिवाळीला? दिवाळी तर होऊन पण गेली, आता संक्रांत आली, संक्रांतला येणार का? आता थंडी सुरू झाली. हँड वॉश करके आती मैं, दो मिनट. प्लीज कमेंट करा सर्वजण पटापट, जल्दी जल्दी कमेंट कीजिए प्लीज. आकाश दास भाभी लक्की का हाँ, फोन नंबर भेजा दो ना. अच्छा अच्छा, हाँ हाँ, क्यों नहीं, कल कल शाम के लाइव में दूंगी पक्का. आप रोज लाइव पर आइए और पुराने लाइव भी देखिए और शॉर्ट वीडियोस देखिए, ब्लॉग देखिए. कविता ताई, हा कविता ताई कशा आहात? झालं का जेवण? कविता ताई जेवण झालं का? मस्त. <laughs> कशी काय तब्येत वगैरे कविता ताई? आणि सर्वात आधी धन्यवाद तुम्हाला लाईव्हला आल्याबद्दल. कविता ताई धन्यवाद तुम्हाला लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज माझे ब्लॉग बघ जा सर्व आणि शेअर पण कर जा. तुम्हाला आवडले तर नक्की शेअर करा. थंडी वाजत आहे खूप. हो ताई, खूप थंडी वाजत आहे. मी तर बघा ना दिवसभर स्वेटर माझ्या अंगातच असते, स्वेटर काढतच नाही मी. नक्की विंटर ताई. अच्छा, म्हणजे कधी येणार तुम्ही आता? नक्की म्हणजे कधी वैशाली ताई? कधी येणार गावला, माहेरी कधी येणार तुमच्या? पुढच्या आठवड्यामध्ये येता?
पुढच्या आठवड्यामध्ये येता का?
काकू, मी तोंड धुवून आली ना.
हो, या.
ते राहू दे इथं.
बाहेर चालला?
लाईव्ह लाईव्ह संपलं का?
नाही, सुरू आहे.
नाही नाही बाहेर नाही चालली, थोडंसं फ्रेश होते.
हा हो, वा वा, या.
ते सर्दीमुळे जरा जास्तच कसं कसं वाटतंय.
सर्दी तसंच होते, हळूहळू लागेल. आ, भाभी तुम झूठ बोला. हाँ, नहीं, हम झूठ नहीं बोला, एकदम सच्ची सच्ची बोला, क्योंकि हम झूठ कभी बोलता नहीं. चाहे तो आप किसी से भी पूछ सकते हैं, लाइव पर देख सकते हैं. हम सबसे सच्ची बात करते हैं और सच्ची में ही बोलते हैं, सब बात सच्ची करते हैं. कविता ताई, बरोबर आहे ना? कविता ताई, बरोबर आहे की नाही सांगा मला. मी कधी खोटं बोलते का? वैशाली ताई, मी कधी खोटं बोलते का मला सांगा. आकाश दादाला पण सांगा की मी कधीच खोटं बोलत नाही. हो काय हो? <laughs> मी खोटं बोलते? खरं बोलते. हां, असं पूर्ण वाक्य द्या ना लिहून, म्हणजे आकाश दादा बघेल तुमची कमेंट मग की हो ताई खरं बोलतात, असं लिहा. कविता ताई, वैशाली ताई, तुम्ही पण. ये दोनों मेरे पुरावा है, क्योंकि ये दोनों रोज मेरे लाईव्ह पर रहते हैं भैया, आकाश भैया.
ती
हे दोघी पण माझ्या लाईव्हला रेग्युलर असतात आणि माझ्या ननदबाई आहेत. कविता ताई, बरोबर ना? हो, खरं बोलतात तुम्ही. <laughs> धन्यवाद, धन्यवाद कविता ताई.
खोटं कधी बोलतच नाही तुम्ही.
<laughs> मी कधीच खोटं बोलत नाही आणि मला खोटं बोलायला आवडत नाही. ते कसला पण विषय असो, मी एकदम अमोरासमोर खरं खरं बोलते. <laughs> मॅडम, मी कधी खोटं बोलते का?
नाही, बिलकुल नाही.
बिलकुल नाही. आमच्या मॅडम सुद्धा म्हणतात की मी कधीच खोटं बोलत नाही. <laughs> आणि मला खोटं बोललेलं आवडत नाही, राग येतो मला, खूप राग येतो. माझ हां, माझी मुलं एखाद्या वेळेस ना काही त्यांना म्हणजे काही काही खाऊ देतात चॉकलेट वगैरे, मी म्हणते खायचं नाही, मग ते खोटं बोलतात, खाल्लंच नाही म्हणतात, तर मग मला राग येऊन जातो.
खोटं बोलायचंच कशाला?
<laughs> हां, वैशाली ताई कमेंट करा आणि प्लीज तुम्ही माहेरी या पटकन हा, कारण की तुमच्यासोबत मला शॉर्ट व्हिडिओज घ्यायचा आहे. माझा शॉर्ट व्हिडिओज तुमच्याकडे उधार आहे. वैशाली ताई <laughs> अकोल्याच्या आत ना ते वैशाली ताई, त्यांचं माहेर आहे इथं.
या म्हणा मग.
हा, मी त्यांना म्हटलं ना या म्हटलं घरी, ते आले की मी स्वतःच त्यांना त्यांच्या आईच्या घरी घ्यायला जाते ना, नाही तर मग त्यांच्या भाऊला पाठवते. <laughs> माझी मुलं नेहमी म्हणतात कधी येतात आत्याबाई?
हं.
म्हटलं येतील बाळा. वैशाली ताई, मुलं म्हणतात की वैशाली आत्याबाई कधी येतील? म्हटलं येतील थांब.
काकू हे पहा.
हा छान.
पावडर नाही ना?
नाही नाही काहीच नाही दिसत. क्रीम मस्त आहे ना मॅम ते?
हम्म.
हा हा नाही मी नाही वापरत, माझ्या दीदीला घेणार मी.
वापरून पाहता का? चालेल ना वापरून.
हा
तिला जर पाहिजे असेल तर बोलावून घे म्हणा. हे खूप चांगली आहे. चांगलं दिसतं की नाही फोन फेस?
हो फेस चांगला वाटते.
मेन म्हणजे काही साईड इफेक्ट आहे.
ती ती छोटी डब्बी आणत असते सत्तर रुपयाची आहे ती आणते.
हं. हे काकू याची फेस क्रीम आहे ना मामाअर्थची, एकदम नॅचरल आहे.
हम्म.
हे बेबीचे आहे.
हा ना ते सर्व कितीच झालं दोन्ही तिन्ही टू?
ते दोन्ही दोन्ही तीन ट्यूब झाले ते ती तर मी सध्या ऑफरमध्ये मागवलं होतं, तुम्हाला मी मागवून दिलं ते.
हम्म.
ठीक आहे. ते ट्रायलमध्ये आलं होतं हे, तर मी ट्रायलमध्ये तुम्हाला मागवून दिलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यातलं जे जे प्रोडक्ट तिला सूट झाला ते ते तुम्ही नंतर मग मोठं पॅक मागवू शकता.
हम्म, हम्म. हो ना हो.
मला दोनशे रुपयात तो बॉक्स पडला होता.
हो पूर्ण.
हां, तर मग तुम्ही मी तुम्हाला एक आज थोड्या वेळाने ये जा, मी मागवून देईन.
हा हा.
नंतर मग तुम्ही कसं ते
नाही मी तिला आधी विचारणार ना, त्याचा फोटो नेणार मी घरी काढून, तिला विचारेन आणखी आणू का म्हणून दिदी, मग तिने जर म्हटलं हो घेऊन ये, तर मग मी घेऊन जाणार तिच्यासाठी.
बरं चालेल ना. चालेल ना, तसं करा.
हा.
आणि मग त्याच्यामध्ये फेसवॉश, त्याच्यानंतर एक मॉइश्चरायझर जेल आणि हे फेस क्रीम वगैरे येते.
हम्म.
मग ते छोटे पॅक आपण वापरून बघायचे, नंतर तुम्ही मोठं ऑर्डर करून द्यायचा.
हम्म.
मी आता हे संपलं की मोठं ऑर्डरच करणार आहे.
हो ना.
हं.
मी असे छोटेच घेईन ना आधी, मी तिला आधी दाखवणार मोबाईलवर आणि मग स्वतः मागून घेणार.
हां, दोनशे रुपयातच आहे ते. चालेल.
एक वेळा घ्या लागेल लेकरासाठी.
एक मिनिट थांबा आले.
हो या. हम्म, हम्म. धन्यवाद भैया. धन्यवाद भैया. कविता ताई, भैया को धन्यवाद दे रही मैं. वैशाली ताई, सर्वांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि आज रात्री साडेनऊला मात्र नक्की लाईव्हला या. अरे इकडं लक्ष द्या. हो कविता ताई बोला. हा मी इकडं लक्ष का बरं माहिती आहे का ताई आहे ना, ते आमच्या मॅडम आहेत ना, त्यांनी क्रीम मागवलं ऑनलाईन. ते मॅडमचाच फोन वाजत आहे. त्यांनी क्रीम ऑनलाईन मागवले ना, तर त्याच्यामध्ये फेस वॉश आहे आणि चांगले वेगवेगळे दोन तीन टूप आहेत. तर त्यांना म्हणजे खूप छान म्हणजे स्किन छान वाटत आहे. ते दुपारच्या वेळेस हे करत असतात, यूज करतात जेवण केल्यानंतर. तर मग बघ मला म्हणत होत्या की कसं वाटते चेहरा, म्हटलं छान दिसत आहे. म्हणून मी त्यांना म्हटलं की माझ्या दीदीसाठी पण मी घेणार, माझ्या मुलीसाठी, तर म्हटलं ऑनलाईन मागून घेसाल, तर त्याच्याचबद्दल मी बोलत होती. <laughs> हां बोला कविता ताई, आता इकडं लक्ष देते मी तुमच्याकडे, बोला.
काकू टिकली पडली ना माझ्या डोक्याची?
हो पडली आहे ना टिकली?
हम्म.
छोटी डब्बी टिकलीच्या सोबत ठेवून द्यायची.
पॉकेटच ठेवलेलं आहे, म्हटलं टेन्शनचं काम नाही.
सर्व
हॅलो, हा बोला.
हा सर्वांना म्हणत आहे तुम्ही इकडं लक्ष द्या. अच्छा बरं कविता ताई, आता चला जायचं का आता, कारण की वेळ संपली आपली जेवणाची.
हो, दहावी अकरावीत आहे तुम्ही की दहावीला आहे?
मॅसेज वाचले ना मी तुमचे कविता ताई.
चो चोवीस तारीखला आपली एंट्रन्स एक्झाम आहे, चोवीस जानेवारीला.
हां, मॅसेज वाचले मी तुमचे सर्व.
चोवीस चोवीस डिसेंबरला. नाही नाही तुम्ही जेव्हा इथे येसाल ना तेव्हाच तुम्हाला एक रोल नंबर दिला जाईल.
आणि आधीच्या ब्लॉगवर पण ब्लॉग बघा आणि कमेंट करा, मॅसेज टाका. मॅसेज वाचले मी कविता ताई, तुमचे सर्व मॅसेज वाचलेले आहेत मी.
काय म्हणतात की?
हो हो, खरं बोलतात, हे सर्व मॅसेज वाचले मी कविता ताई तुमचे. कविता ताई म्हणतात माझे मॅसेज वाचा आणि माझ्याकडे लक्ष द्या, मी तुमच्याशी बोलत होती ना म्हणून म्हणतात इकडे बघा. <laughs> म्हणून त्यांना मी म्हटलं की मी मॅडमशी ते क्रीमबद्दल बोलत होती. हां, तर कविता ताई चला जायचं का, कारण की जेवणाची वेळ आपली संपलेली आहे, नाहीतर मग कसं असते ना जॉबवर तुम्हाला तर माहीतच आहे, जेवणासोबत मग बोलणे पण खावं लागतात. <laughs> त्याच्यासाठीच म्हणते की आज संध्याकाळी मात्र रात्री साडेनऊला लाईव्हला सर्वजण या आणि सर्वांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, आजच्यासाठी बस छोटासा हाच एवढाच लाईव्ह. आता भेटू आपण रात्रीच्या लाईव्हमध्ये. बाय.